पर्वतेश्वर, पहा रे, काय माणूस आहे हा.
काय प्रकार?
राजधर्माचा शिष्टाचार याला ज्ञात नाही. जा जा, त्याला समजावून सांग.
ओ महाशय, तुम्हाला काही समजतंय?
समजतंय म्हणूनच इथं बसलोय.
ए, ज्या जागी तू बसलाय ही जागा कुणाची तुला ज्ञान आहे?
कुणाची आहे?
विद्वान महान पंडितासाठी जागा आहे.
मग त्या जागी हा विद्वान पंडित तिथं बसला.
ए, चुप! विद्वान महान पंडित हा तेव्हा जिथं सिद्ध होणार जेव्हा आमच्या सम्राटांच्या प्रश्नांची समर्पक उत्तर तो पंडित देईल तेव्हा. काय?
जो कोण विद्वान प्रश्न विचारणार आहे त्याला समोर आण.
ए,
प्रश्नाचं उत्तर द्यायला मी इथं खंबीर आहे.
प्रथम प्रश्न विचारले जाणार होते आणि तदनंतर विद्वत्ता ठरवण्यात येणार होती. पण तसं न करता थेट या आसनावर तू विराजित झालाय. अर्थात उठ, उठ म्हणतोय.
मी बसलोय उठण्यासाठी नव्हे.
काय?
मी विद्वान आहे, मी पंडित आहे. कुणाला तो समोर आला प्रश्न विचारायला सांग, उत्तर द्यायला मी राजी आहे.
तुला सांगतोय, उठ.
अरे जा, मी उठणार नाही.
पर्वतेश्वर, हा तसा ऐकणार नाही. तुझ्या भाषेत तू त्याला सांगितलंस, आता मी जरा माझ्या भाषेत सांगतो. उठा. इथं बसण्याचा अधिकार केव्हा पोचतो माहितीये का? ज्यावेळी राजा धनानंद यांच्या प्रश्नाची समर्पक उत्तरं दिल्याच्या नंतर. याच्यासाठी विनंती करतोय प्रथम, चला बाजूला व्हा.
मी बसलोय उठण्यासाठी नव्हे.
उठावं लागेल.
ज्याला प्रश्न विचारायचा आहे त्यानं पुढे यावं.
आणि प्रश्न विचारले जातील, पण प्रथम उठा.
उत्तर द्यायला मी तत्पर आहे.
आणि प्रथम प्रश्नाची उत्तर, नंतर या सिंहासन मान करेल.
मी बसलोय, मी उठणार नाही.
उठावं लागेल.
मी उठणार नाही.
उठावं लागेल.
ब्राह्मण, ब्राह्मणाचा मान सन्मान करणं हे धनानंदाचं.
आहे. पण या क्षणाला तुझ्या या वर्तणुकीवर माझ्या अंतरी तुझ्याबद्दल संशय.
संशय?
तू कुणी विद्वान नव्हे, तू कुणी पंडित नव्हे, तर एक पोटभरू ब्राह्मण स्वस्वार्थासाठी हे सिंहासन बळकटायला आलाय. नपेक्षा विद्वत्ता सिद्ध केली असते. कुठली विद्वत्ता सिद्ध केल्याशिवाय कुठलं स्थान प्राप्त होत नाही. अजूनही सांगतोय, धनानंदाच्या क्रोधाला चेतावणी देण्यापेक्षा जा, आलास तसा पुढे जा.
काय ते? मी जो इथं आलोय, एक विद्वान पंडित इथं बसलाय.
नाही. कोण पंडित?
हे इथं दाखवूनच जाणार आहे.
हे कुणाला सांगतोय तो?
आपल्याला सांगतोय.
तू जाणार नाही.
मी जाणार.
धनानंदाला सांगतोय.
मी जाणार नाही.
जाणार नाही.
म्हणे जाणार नाही. मी विद्वान पंडित.
हे उन्मत्त धनानंद, या उच्च आसनावरून तुम्हाला खाली खेचलास. मग ऐक या ब्राह्मणाची प्रतिज्ञा. अरे आयत्या पिठावर रेगोट्या ओढणारा धनानंद, दुसऱ्याच्या राजगादीवर बसून पराक्रमाचा मेरू म्हणून वावरण्याचं कार्य करणारा धनानंद, तुझ्या माझ्या झटापटीत माझी शेंडी सुटली आहे. मग या ब्राह्मणाची प्रतिज्ञा आहे, एक ना एक दिवस अरे उच्च सिंहासनावरून तुम्हाला खाली खेचलास, पण या पाटलीपुत्राच्या राजगादीवरून तुला खाली खेचत तेव्हा या शेंडीला गाठ बांधेल. तोपर्यंत ही शेंडी अशीच असेल.
प्रतिज्ञा करतोय.
आणि धनानंद, माझी दुसरी प्रतिज्ञा आहे, ज्या नंद कुळात तू जन्माला आलायस त्या नंद कुळाचा समूळ सत्यानाश करीन. त्याच वेळी आर्य चाणक्य.